अरे सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महान रत्नांना सर्वप्रथम वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने आज शहीद दिवस मराठवाड्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेबाचं नाव मिळवण्यासाठी या भीम सैनिकांनी आपलं बलिदान दिलं, त्या भीम सैनिकांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बनसोड सर, प्रकाश बोरकर सर, त्याचबरोबर बडनेरा शहराचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम, समता सैनिक दलाचे सगळे मार्शल, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेचे प्रतिनिधी अध्यक्ष आदरणीय संगीता बागडे, राहटेताई आणि भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, मी यांना जयभीम करतो. मित्र हो, या नावासाठी, बाबासाहेबांच्या नावासाठी आपल्या भीमसैनिकांनी बलिदान दिलं, त्यासाठी सोळा वर्ष संघर्ष करावा लागला, तेव्हा कुठं आपल्याला मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. त्याच त्या शहीदांचं स्मरण करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. तेव्हा आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महिला शाखेच्या अध्यक्षा संगीताई बागडे आणि रहाटेताई, मी यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करावी, अभिवादन करावं. बोरकर मॅडम जमन जा बोरकर, मला वाटलं जमते की नाही जमत. अरे.
तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध के, जय भीम सैनिक, जय भीम सैनिक, जय भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. परेड विश्राम. यानंतर आपल्याला त्या भीम सैनिकांना, जे भीम सैनिक शहीद झाले त्या भीम सैनिकांना मानवंदना द्यायची आहे. जनरल सलामी लेकर जनरल सलामी एक. जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. जय भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. परेड विश्राम, परेड सावधान, विसर्जन.